ओके ऑल राईट आपण पॉईंट टेबलवर पुन्हा पुढे येणार आहोत पण त्याआधी जे पाहुणे मंडळी आले त्यांना पण एक एक करून विनंती करूयात की तुम्ही फोटोज काढायला येऊ शकतात.
गावाच्या घरात भांडणं मी लावले ही बाई माझ्या घरात भांडणं लावल्या.
वहिनी सांभाळा म्हटलं. काय हो?
तुला असं तुला असं वाटतंय माझ्याबद्दल?
मी सांगते शंभर टक्के हो वहिनी. संगीतला कोणाला बघत होता तुम्ही?
कोणाला बघितलं?
सगळीकडे बघत होता तेच सांगा. एक नव्हती. नाही हो माझा नवरा असं नाही. मी ब्लॉग काढायला हवा होता तुमचा.
काढ की.
बॉसची टीम आम्हाला हवी आहे.
ती मग आम्ही काय भाड्याने ठेवलोय? तुम्हाला पाहिजे म्हणाला.
हवी आहे जरा एका फ्रेम मध्ये.
कोण कमी आहे?
तुम्ही.
अच्छा तिकडे वय जा की तू मावला की.
तुम्ही आहे की.
आहे की तुम्ही आला की आमच्या फ्रेममध्ये. पण हे गळ्यात ए गळ्यातलं बघ की. कितीच आहे?
चार साडेचारशे.
मग द्या काढा.
आता घालू काय दुसरं?
गेलाच नवरा म्हणायचं. कसं वाटतंय रे तुला?
हो तोच त्या अंकिताचं एक छोटस हे आहे पूजा आहे तिची ती झाली की लगेच थोडा वेळ आहे.
किती खुश आहे रे तू? किती खुश आहे तो?
तुम्हालाच असं वाटतंय मला दुःख झालं.
हा नाही मला पण खुशच दिसतोय.
तुला तर स्टोरी माहिती आहे आता.
हा, मला तर पूर्ण स्टोरी माहिती आहे. खुशच दिसतोय.
तुझं काय?
आणि तो खुशच दिसावा.
करवला.
तो सकाळपासून सांभाळतोय बिचारा. त्याची छोटीशी जबाबदारी त्यांनी घेतली आहे.
वन्स मोर व्हायला पाहिजे.
पण रवी सर. आणि ते कोणाला
तुम्हाला काय म्हणजे नवऱ्याला बाजूला सो- सोडू वाटत नाही काय? हा?
अरे त्याला पण तो बघा.
ए सांग ह तुझ्या ए तुझ्या पप्पाला सांग हं. नाही भांडण होईल इथं.
एम सी छोटा वादळ.
सावनीला बोललोय बोललोय ती म्हणे तू सुरू कर ये- येते हा काय रे बाबा
अं, भांडणं होतील हं तुमच्या आणि माझी. रवी शेठ भांडणं होतील तुमच्या आणि माझी लक्षात ठेवा.
माझ्या पप्पा बोललं नाही आता अशी अशी मोरी अशी मोरी
मोडणार. मग मी तुझ्या पप्पाचं बोट मोडतो की नाही बक्की
माझं नाव माझं नाव एम सी वादळ आहे सांग. एम सी वादळ.
तो एमची मॉडल
हो.
गायचं म्हणा मला मला गायचं
जरा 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 बोट मोडतो थांब बोट मोडतो थांब. बोट बोट मोडतो थांब जरा जरा बोट बोट मोडतो थांब. तू लक्षात ठेव फक्त.
तू लक्षात ठेव.
हा ठेव. ताई माई अक्का विचार करा पक्का.
बोलले तर माझ्या पप्पा बाई
ऐक ना ऐक ना बघ. I love you
I love you I love you म्हणा I love you I love you म्हणा
माझा मारू नको बरं बाबा.
तो पप्पाला मारणार आहे आज.
मारू नको हा, नाही मारणार नाही म्हणे I love you म्हणा म्हण I love
आता आईला मारतो इथं.
लवकर I love you.
अरे बापरे.
लक्षात ठेव तू फक्त फक्त लक्षात ठेव तू. तू लक्षात ठेव. ठेव तू लक्षात ठेव.
अरे हळू हळू नाही हा?
आता तू पण पप्पी घे.
तू पप्पी घे. त्यांनी तुला पप्पी घेतली ना त्यांनी तुला त्यांनी तुला पप्पी घेतली तू पण पप्पी घेणार ना?
आता तू पण घे. तू पण पप्पी घे. पप्पी घे पप्पी. गुच्चू काढ चला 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 गाणं सुरू होतंय चल बाबू खाली चल. आपण नाचू चल खाली. नाचायचं आपल्याला. ए जाऊ काय? ए. काय लिहिणार?
तुम्ही
हा.
ग्रुपमध्ये फोटो काढला. तर तो फोटो छान सुद्धा येईल.
आम्हाला पण छान वाटलं इथे येऊन. वेळ घालवायला भेटला. साहेबांसोबत काहीतरी वेगळं.
वहिनी ओ वहिनी नमस्कार. तुमच्या गैरहजेरीत आम्हाला खूप त्रास दिला.
नमस्कार हो
आम्हालाच ना सगळ्या
अरे चांगलं अरे चांगलं बोल. अरे तुम्हाला हुडका लागल्या.
मला पण खूप त्रास दिला यांनी
अरे तुम्हाला हुडकाल्या प्राजक्ता.
ती बघा मागे उभी आहे.
कुठं आहे?
रात्री रात्री तर लयच भयंकर त्रास
अरे प्राजक्ता तू यांना शोधत होतीस ना काल?
हो हो
तुमच्याकडे मुगडो
नाही तू बुडायला तू बुडायला पोहोचली
तू बुडायला गेलेली
तेव्हा शोधत होतीस की नाही तू?
मी त्यानंतर दीदीला
बघितलं?
होय काय काय बोलता बघितलास
आणि सगळ्यांनी स्टेजच्या राईट साईडने एंटर करून तुमचा छान फोटो काढून झाला आपल्याला लेफ्ट साईडने
मी यांना सहा सात वेळा सांगितलं ग. प्राजक्ता शोधायला. तू गेल्याला मला माहिती होतं. मी उगाच सांगितलं या ग- घर ब- असं पूर्ण फिरत होते.
हो DP काय काय बोलता कळाला?
एक्झिट करायचं आहे.
काय म्हणतोय हा?
काय विचारता माहिती आहे?
बायकोकडे कोकणातलं एक मुगडो पाठवून देऊचो.
ते तो
म्हणजे?
मुगडो म्हणजे झाडू.
झा- झाडू झाडू त्यांका देतला.
आईच्या हातचं खातात झाडूपेक्षा वाईट असतात.
त्यांच्या हा मग तो म्हणतो हाताने न खाता झाडूने खाव. असं त्याचं मत.
नको रे. मी गरीब आहे का नाही?
आम्ही मिस करतलो डीपी दादा
भोळा आहे का नाही?
नाही अजिबात
साधा आहे का नाही?
समजलं डीपी दादा ह्या ऐका ना वाईच डीपी दादा ह्या मेन हा.
आम्हाला काय मिळणार? आम्हाला काय मिळणार?
फटाकड्या? आली.
शुभेच्छा देता येईल. तितकं चांगलं.
काय लिहिणार?
त्या प्रकारे आपल्याला मागे पण कुठेतरी पाहुणे मंडळी त्यांना
आनंद तुमच्या पुढील आयुष्यासाठी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा लग्नासाठी.
त्यांना.